सो राम राम मंडळी, आज आपली ब्लॉगची नवीन सुरुवात आहे. काही चुकलं असेल तर माफ करा. मग बघू शकता तुम्ही, आपल्याला सकाळी सकाळी जायचं होतं मार्केटला, रामेश्वर मार्केटला. मग निघालो सकाळी सकाळी. बघू शकता आपला पोल्ट्री मग कसं आहे. आता मी चाललेलो होतो आपल्या ट्रॅक्टरकडे. मग काय ट्रॅक्टरकडे जाऊन दाखवतो आपलं ट्रॅक्टर कसं आहे. मग निघालो ट्रॅक्टरकडे आलो, बाबा बसलेले होते. बाबांना विचारलं चाबी आहे का नाही. मग आपलं ट्रॅक्टर भरलं होतं हा. आता असं वांदाच झालं म्हटलं. मग काय निघालो, कल्पेदादाचं बी ट्रॅक्टर होतं. मग काय रस्त्याला लागलो, निघालो पुढे तरा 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 पिर पिर. आपलं ट्रॅक्टर कसं चालतं बघितलं, मागे कल्पेश दादा बी येतोय. आपण पुढं निघालोय भाऊ, विषयच नाही भाऊ, विषय झाड आहे. मग निघालो पुढं मस्तपैकी. वातावरण पाहू शकता तुम्ही सकाळी सकाळी कसं आहे. मग आता चला डिझेल टाकून घ्या मस्तपैकी. आलो पेट्रोल पंपवरती, डिझेल टाकलं. मग काय आपलं डिक्की फुल बलत्या गुल भावना, विषय संपला. मग कल्पेश दादाने बी टाकून घेतलं. मग काय घेतलं आपलं ट्रॅक्टर काढलं तटून. आता मस्तपैकी मार्केटला जायचं होतं आपल्याला. घेतलं आपण, विषय संपवला. मग कल्पेश दादा निघाला, चाललो निघालो. बघू शकता तुम्ही आपलं मार्केट कसे फुल भरलं आहे, रामेश्वर मार्केट. विषय झाड आहे बाबा. सकाळी सकाळी थंडी पण आहे, पण काय आता जिंदगी झाटान रामेश्वर फाटा आहे बाबा, विषयच नाही. निघालो मार्केटमध्ये आलो. आता मस्तपैकी एंट्री घेणार बाबा आपण मार्केटमध्ये. बघू शकतात गर्दी तर खूप आहे, पण आता काय करायचं, विषय संपला आहे. मग विषय झाड आहे बाबा. मग आलो मस्तपैकी मार्केटमध्ये एंट्री घेतली. बघू शकता तुम्ही मस्तपैकी त्या भावानी शिट्टी वाजली. मग काय ट्रॅक्टर लायला जागेच नव्हती. मग कसं ढवळी रेस 40 लावून चालू होता माझा प्लॅन, तिथलं लावून मग काय विषय संपला भाऊ. दिलो डावी साईडलाच लावून दिलं ट्रॅक्टर. मग बघू शकतात किती गर्दी आहे भावानं, विषय नाही बाबा. कमीत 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 1000 एक ट्रॅक्टर असतील भावानं, विषय झाडे. मग कसं आहे, लाल कांदा उन्हाळी कांदे एकदम जोरात भावानं. भाव तर काय रुपयाचं नाही, पण काय गर्दी दुनियाची आहे. बघू शकतात आपलं ट्रॅक्टर, आपलं ट्रॅक्टरचं बी उडचं काम करायचं आहे आपल्याला आज. मग निघालो, निलाव झालेलाच होता. मग काय निघायचं होतं आपल्याला तिथून. मग तोशात पुढं गर्दी होती, कल्पेदादाने पुढे ट्रॅक्टर अडकवून ठेवलेलं होतं. मग काय बघू शकतात कशी गर्दी आहे, खूपच गर्दी आहे भावानं. मग काय निघालो मार्केटवरनं, खाली बिली झालं. मग निघालो आज मस्तपैकी घराकडे. दुपारचे खूप बोर झालेलो होतो. मग काय विषय संपलेला होता. मग काय त्याच्या आईचा जिंदगी झाटान सावकी फाटा असंच होतं. निघालो भावानं. मग काय घरीकडं आलो मी शेडवरती, तिथं बी एक उपराळाच लागलेला होता भावानं. मग कसं आहे बघू शकता तुम्ही, फीडची गाडी आलेली होती आपल्या शेडावरती. चला भावानं म्हणतं काय जिंदगीला सुट्टीच नाही म्हणतं आता. बघू शकतात आपलं शेड कसं आहे, पक्षी बघू शकतात भावानं, विषय नाही भावा, नांदच वेगळा आहे भावा. बघू शकतात. मग काय आपण आलेलो आहे आता पोल्ट्रीवरती. चला फीड बीड उतरवून घ्यावं मस्तपैकी. आपल्याला पाळे बी पाडायचे होते, लोटर झोपावं लागेल. मग काय चला आता घरी जाऊन जेवण वगैरे करतो, मग लोटर झोपत. मग काय विषय संपला भावानं. मग काय आलो लोटरवरती, बघू शकता लोटर बिटर झोपून ठेवलेलं आहे मस्तपैकी. चला म्हणता आता मस्त पाळे पाडू. त्यासोबत आपले मनोहर आणि केदा, आपल्या मनोहर आणि केदा भेटायला आले होते मला. मग विषय झाला होता. पुढं आपला मनोहर चालतोय, मागे केदा येतोय. बघू शकता ना भावानं, हे काय रिकामटेच आहे भावानं, विषय नाही. यांचं काय फक्त उटकायचं आणि भटकायचं यांचं काम बस. पुढचा बघू शकतात कसं आहे आणि मागचाही बघू शकता. मग कसं आहे आपला मनोहर केदा आला ट्रॅक्टरवरती, चला तो म्हणत होता मीच पाळी पाडतो. मग पाड बाबा, मग काय मला बी सुख भेटेल तेवढं. बसला मग तो, घेतलं त्याने ट्रॅक्टर, चालला आला. मग असं वाटत होतं हाव का उडता गेड लावेल. मग आता काही विषय नव्हता. मनोहर म्हणत होता काय ट्रॅक्टर नको देऊ याच्याकडे, याला काय जमतं म्हणे. लावला भावाने उडता गेर. मग आता काय ट्रॅक्टर का उचलून उपटतो तो, काही डोकं चालत नव्हतं. मग लावला भाऊ उडता गेल भावाने, उचललं होतं ट्रॅक्टर, बघा विषय संपला. मग आता असं वाटत होतं, तो म्हणत होता मीच पुढे पूर्ण पाळे पाडणार. मग बरंच झाले भावानं. बघू शकता मग आपले कसे पाळे पाडलेले आहेत भावानो. आपल्याला इथं लावायचे उन्हाळके कांदा, आपल्या उद्यापासून परवापासून लागून चालू होणार आहे भावानो. बघू शकता सूत्रे पण आपले पाळे आले आहेत. कोणाला पण पाळे पाडायचं असेल तर आपल्याकडे 100% कॉन्टॅक्ट करा. मजाक भावानो, विषय झाड आहे. प्रत्येकाला शेतकरी असतो, सो सगळ्यांना काही काही गोष्टी जमतात भावानो. बघू शकतात आपल्याला आता शेडवरती जायचं होतं, घेतले आपली कुटर चाललो मस्तपैकी तिरीपिरी तिरीपिरी करत शेडवरती. मग काय आपलं संध्याकाळचं शेडवरती जावंच लागतं म्हणून मग कसं आहे आपलं ट्रॅक्टर बिक्टर लावून दिलं मस्तपैकी, आलो फिरून फिरून शेडवरती 4 वाजता भावानं. बघू शकतात आपण कसं आता शेडवरती आपल्याला आवरायचं होतं. आपला छोटा भाऊ आलेलाच होता. मग आता बघू त्यांनी किती काम केलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, आपला भावाने गोणी बिनी वगैरे फोडून ठेवलेले होते, पण काय टाकलेलं नव्हतं त्यांनी. मग आता काय आपल्यालाच लटकावं लागेल. मग काय विषय झाड होता. बघू शकतात आपला शेड आज निमानिमपर्यंत आलेला आहे. 15 दिवसचे पक्षी झाले आहेत भावानो. गोणी बिनी फोडून ठेवले आहेत. मग आता काय टाकायचंच काम होतं आपल्याकडे. घेतलं मग उचललं, आता गब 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 खाद्यच टाकून घेतलं. मग काय बघू शकता मित्र भांडे कसे भरलेले आहेत. विषय झाड आहे भावानो. पक्षी बघू शकतात आपले कसे आहेत. विषय झाड आहे भावानो, सोपं नाही भावानो. बघू शकतात पक्षी किती फ्रेश आहेत. शेड बी मोठा आहे भावानो. कोणाला करायचं असेल तर एक नंबर बिझनेस आहे, बिंदास करा. थोडं भांडवल घालावं लागेल, पण विषय नाही आड. पैसेच पैसे त्याच्यात, काही विषय नाही. फक्त कष्ट आहेत, कष्टाशिवाय पर्याय नाही भावानो.
आपला ब्लॉग इथंच सरतोय मंडळी. आवडला असेल तर लाईक फॉलो जरूर करा.